Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. तर हा व्लॉग आहे संडेचा. तर मी जसं म्हटले होते की पाहुणे आलेत आमच्या घरी, तर हो, नंदेची मुलगी आली आहे आणि तिचं छोटं बाळ आहे एका वर्षाचं. त्यामुळं ब्लॉग वगैरे काय एवढे मला शूट करता येणार आणि शूट केले तर एडिटिंगला वगैरे टाईम नाही भेटत आहे, त्यामुळे थोडा लेट होतो आहे ब्लॉग. तर हा संडेचा ब्लॉग आहे. संडेला सकाळी आम्ही बनवली होती पावभाजी. तर पावभाजी खाल्लेली बेसिंगमध्ये शेजारी भांडी आहेत बघा. पाच सहा वाजता आरा आदिराज आणि त्याच्या पप्पांनी खाल्लेले, कारण हे नव्हते घरी संडेला, पण ते ऑफिसला गेले होते आणि आले होते जस्ट साडेसहा सातला आले होते घरी. त्याच्यानंतर त्यांनी पावभाजी खाल्ली आणि आत्ता मी आणलं आहे मटण. तर ते मला म्हटलेले की मटण आण म्हणून. मग पावभाजी पण शिल्लक होती, तरी पण ते म्हणले की आज रविवार आहे आण म्हणून मटण, ती पण खाईल, म्हणजे नंदेची मुलगी आली ती पण खाईल, त्यांना पण होऊन जाईल. आदल्या दिवशीच मी मच्छी बनवलेली होती, तुम्ही तर बघितलंच. तर लगेच दुसऱ्या दिवशी आणले आज मटण. सकाळी पावभाजी झालेली, तर आता बनवते मी मटण. तर नेहमीप्रमाणे हळद आणि मीठ लावून ठेवले धुवून आणि छोटा कांदा चिरून भाजते, कारण आळणी पाणी काढायचं होतं बाळाला पण आणि आदिराजला पण, मग दोघांना पण म्हटलं काढता येईल. त्याच्यामुळे मग कुकरला आता शिजवून घेते आणि त्याचं आळणी पाणी काढून घेते. तर बाळ आहे ना जास्त राहत नाही खाली, त्याला सारखं घ्यावं लागतं, त्यामुळं ब्लॉग वगैरे मला एडिट वगैरे करायला जमाना झाला आहे, तो दमवतं लय त्यामुळं. तर इथे मी मुगाची डाळ बाहेर उन्हात टाकली होती, त्याला थोडंसं असं किडं लागल्यागत झाले होतं, म्हणजे बाहेरचं कशातलं दुसऱ्या कशातलं तरी बहुतेक गेले असतील त्याच्यामध्ये, तर त्यामुळं ते ठेवलेली उन्हात. तर आता संध्याकाळची वेळ झाली आणि मग सगळं घरात घेते. तर इकडे बाहेर मी बाहेरच्या दरवाजाच्या पाठीमागे एक छोटी रस्सी बांधली आहे, तिथं ज्या आपण लादी वगैरे पुसतो त्याचे कपडे वगैरे घालत असते मी. ऊन येतं तिथं, त्यामुळे गोदडी पण घातलेली, कारण बाळ दररोज शू करतंय, त्यामुळे मग उन्हात टाकलेली गोदडी वास येऊ नये म्हणून ते सगळं आतमध्ये घेतलं. तोपर्यंत इकडं कांदा भाजत होता, तर पटापट स्वयंपाक उरकायचा होता, कारण बाळ परत काय करून देत नाही, त्याला एक जणांना घ्यावं लागतं, मग एक जण काम करावं लागतं असं. तर मग मी म्हटलं तो मटणाची तयारी करून मग नंतर ती पण करू लागते, अरुणा पण करू लागते काम, पण बाळाला घ्यावं लागतं. मग मी बाळाला घेते, नंतर ती काम करते, असं मग चालतं आमचं.
मला पण नाही पप्पांना.
अगं काय माहिती
काय करते तू?
टाकल तो काय
ते दाखव.
बब्बूला काय आमच्या दाखवायचं बब्बूला हे काय बघ
मी नाही, मला नाही करायचं, मी नाही करत, मला नाही करायचं.
माझं टुंबुळ.
गेला तेव्हा आम्ही आईस्क्रीम खाल्ली.
हा, झाली सुरुवात तुमची?
मला नाही.
नाही रे पिलू दिली.
पिझ्झा का नाही मग तुम्ही आणला मला? मम्मी मला
तर इथं आदिराजला त्यांनी नेलेलं राऊंड मारायला, म्हणजे गार्डनमध्ये फिरायला नेलेलं. तर आराध्याला नव्हतं नेलं, ती घरीच होती. तर ती म्हणत होती की आम्ही घरी आईस्क्रीम खाल्लं आणि तो सांगत होता आम्ही तिकडं पिझ्झा खाल्ला. त्या दोघांचं चाललं होतं, ती खोटं फसवत होती, म्हणत होती आम्ही आईस्क्रीम खाल्लं. तर मुगाची डाळ मग उन्हात घातलेली ती चांगली पाकडली मी आणि त्याच्यातली घाण सगळी काढून मग म्हटलं की डब्यामध्ये भरून ठेवावं. तोपर्यंत इकडं मटण वाफलत होतं. तर रवा आणि मूगडाळ हे ते त्याला जास्त दिवस भरणीमध्ये ठेवलं, बघितलं नाही की असं काहीतरी होऊन बसतं. रव्याला पण जाळ्या लागतात, त्याच्यामुळे शक्यतो मी रवा तर फ्रीजमध्येच ठेवते.
दे ना.
काय काम करून देत नाही हे का नाही?
मम्मी ना उचलून देते.
अगं आहेस ना पोरा, ह्या पोराला म्हणलं मी, ह्या पोराला. कोण आहे तिथं? कोण आहे ते बघ. हा का काही पोरगले आगाव, ह्याला धरून न्या, न्या धरून.
मामा.
बिस्कुट पाहिजे काय? अको मटण करायचं आपण. तर इथे मी घेतला मसाला कराय, मसाला केला. तर इथे आलं धुवून घेत होते मसाल्यामध्ये टाकायला. बघितलं मटण शिजलंय का, कारण अळणी जे असतं ते काढायचं होतं बाळासाठी नादीसाठी, त्या दोघांसाठी. तर त्या दोघांसाठी काढलं, पण हे पण म्हणले मला पण दे, मग त्यांना पण दिलं गरम गरम वाटीमध्ये. आणि आता मसाला बारीक करून करायचा आहे कालवण. तर हा आहे बाजरीचा चिवडा. तर पहिल्यांदाच मी तर आणलाय बाजारामध्ये. आम्ही त्या दिवशी किराणा भरला, त्या किराणाच्या सामानामध्ये फरसाण वगैरे असं काय काय आणलं. त्याच्यामध्ये तिथे घेत होतो तेव्हा ते म्हणला की नवीन आलाय चिवडा बाजरीचा आहे, टेस्ट करून बघितला तर चांगला वाटला, म्हणून मग पावशर तो पण चिवडा आणला. तर आता पोरं ते चिवडा खात आहेत. इथे मी करते मटणाचं कालवण. भात वगैरे झालाय, भाकरी पण झालेल्या होत्या. मग बाळापाशी एक कोणतरी थांबायला लागतं. मग अरुणा घरातलं किचन आवरायला गेली, मग मी ह्याच्यापाशी थांबले. तर माझं जास्त काम ह्याला सांभाळायचं असतं, ती करते घरातलं सगळं. ए बाबू टाकली आहे इकडे बघ. हो बाबू आला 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 आला.
आमच्या बाबू बघा, आमच्या बाबू केवढं चांगलं आहे. आमच्या काकावडे खाणे. हा हा गाडीवर बसायचं मम्मी. काय पण लागली बटन बाळा.
बघ बाबू,
की की ठोक लावल्या.
टकल्या बॉल आण, टकल्याचा बॉल दे, बॉल
मला कुठे बघ.
टकलूचा बॉल दे. बघ तिकडे गेला, आला बॉल.
असे असते बघ, तिथे लवकर पकडा नाही. काय म्हणते त्याला? टाकल्या.
किती वाजले? अकरा वाजायले. तर मटणाचं वगैरे कालवण केलं आणि आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. तर आता अरुणा घासते भांडी आणि मी सांभाळते बाळाला. तर अकरा वाजलेत बघा रात्रीचे. तर मला व्हिडिओ वगैरे शूटिंग करता येणार कारण बाळ आले घरी आणि बाळाला बघायला एक माणूस लागतंय. ते काय पण वळतात. एक वर्षाचं म्हणले ते इकडे तिकडं फिरतं, त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तर मग त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे जास्त काय बनवायला. तर कोण आलंय? तर आले माझ्या नंदेची मुलगी आणि तिचं बाळ एका वर्षाचंच आहे. मी लास्ट टाईम बड्डेला गेले होते, तर मग बड्डेचा व्हिडिओ पण टाकलेला, तेच बाळ आले. तर आलेत गरमीमुळं जरा इकडं चार पाच दिवस राहायला बोलवलेलं त्यांना, तर आलेत ते. त्याच्यामुळे माझे ब्लॉग वगैरे रेग्युलर येणं झाले. तर आता कंटिन्यू ब्लॉग येतील. ती लोकं आहेत अजून तरी पण आता मी करेल ॲडजस्ट आणि ब्लॉग बनवेन. तर आजचा हा छोटासा ब्लॉग होता. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.